कसं काय चाललंय? आज मी तुम्हाला दाखवणार आहे गावाला जाऊन आम्ही केलं बार्बी. पण हा व्हिडिओ इतका रफ आहे कारण मी याच्यात केलं नाहीये पहिल्यांदा व्हॉइस ओव्हर. चला तर मग तयार व्हा आमची नॅचरल धमाल मस्ती बघायला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Let's get started.
बेटा, तेरे को पाइनएप्पल thank you खाने के लिए.
हे काढू नका, काढू नका, फोडू नको. असं असं ठेवून दे.
हा, दे इकडे.
काय करणार?
पण एवढे गिचमीड मध्ये का बसलेत?
राजश्री.
तर इथे आमचा बार्बिक्यू बनवायचा प्लॅन झालेला आहे आणि आता इथे ब्लॉग करते ते यश आहे बसलाय, मंदार काका लिंबू पिळताय.
ओ.
बाबा, तुम्ही काय करताय?
दही दही काढतो, मेन मेन आयटम.
दही कोणाचं दही आहे ते?
गाईचं गाईचं.
अरे, कोणाचं दही असं म्हणजे काय आहे?
अच्छा है मैं अंधा हूँ.
ते म्हणजे बकरीचं.
बकरीचं कोण दही बनवतं?
गाढवाचं असतं दही.
दूध असतं, दुधाचं दही.
दुधाचं दही, बरोबर.
काय हे, काय असे एक्सप्रेशन? हा म्हणजे काय? अच्छा.
पायनॅपल बार्बिक्यूचा पायनॅपल खायचं एक नंबर. bbq pineapple चुंबेश्वरी, चुंबेश्वरी बार्बिक्यू पायनॅपल.
स्टिक काय काय?
मी चुम्मेश्वरी बार्बिक्यू.
अरे काय आहे, मीठ बीठ टाका. ओ, असं नाही म्हणणार आपलं असं असं.
हे हे घ्या हो, सगळ्यांनी एक एक.
हा, ये होईना बात, ये होईना बात.
काय काय पितायत, काय पितायत?
अमृत.
अमृत का? अरे हे दे ना.
स्टिकान.
आम्हाला कोण अमृत देणार?
नाही, त्यात ना एक एक घोट सिप.
अच्छा, एक एक घोट?
हा मग.
मला वाटतं अमृत.
हाय, हाय. दुसरी बॉटल पाहिजे तर बॉटल फोडते दुसरी.
अमृत.
मॅरिनेशन करायला ठेव ना.
त्याला माहिती.
प्लेट लागेल.
हा? हा, मग घे ना, त्याच्यात काय काढून ठेव ना.
अमृत एक एक घोट.
तर इथे आपण स्टिक मध्ये बार्बिक्यू लावतोय.
नाही, म्हणजे तोपर्यंत
फक्त पायनॅपल का लावलेत बाबा?
दाखव.
पायनॅपलची टेस्ट चुम्मेश्वरी बरोबर.
इधर लाव रे.
शमिका, ते फोटो, व्हिडिओ येतो जास्त.
बस झालं चुम्मेश्वरी.
हा ना, तिथून दर ह्याचा येतोय तो.
ना. हा हा बरोबर आहे चालेल.
वसूल, आपलं बार्बिक्यू आणलेलं फुल वसूल झालेलं आहे.
थांबा, खाऊ तर घ्या मग काय.
खाल्ला नाही तरी बघून प्रसन्न टेस्ट कशी
काय?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मिस you श्रद्धा, आपली टायगर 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 जिंदा आहे.
टायगर जिंदा आहे.
मिस you tiger.
हा, त्याच्यावर ठेवून बघ, माझ्या मते पुढे.
थांबा बाबा.
ही बघ, ती- ही पिशवी.
यांचं घे ना, मधी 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 मधी.
मधी मधी कसं कधी? मधी मधी आणि कधी?
आजी, काय दोन शब्द बोल ब्लॉग बद्दल, काय करतायत दोन शब्द.
येड लागले दोन.
दोन शब्द.
बाचा पण नसलास, आत्या पण नसलीस.
अच्छा.
फक्त.
मीठ ह्याच्यात ना असतं ना.
असतं.
मज्जा आणि रिअल काम.
बघा एकदा टेस्ट करून.
टेस्ट कर रे म्हणजे.
हे इथे रिअल काम असे मस्तपैकी भाचे बसले, भाऊ बसलाय.
कधीच शिवलं खूपदा घातलं. मी बोलली पण तुला एकदा पैसे वसूल केले शिलाईचे.
चार चार
आ, चल रहा है अपना काम ब्रो.
वहिनी तीन तीन स्वरा.
तीन. जस्ट एक त्यातलं आहे ना टोपातलं सगळं बटाटे सगळे ह्याच्यात टाका.
या वहिन्या
अरे मी कुठे आलो महिन्यांमध्ये?
वा.
वहिवाटमध्ये आला.
दही टाकलंय तिथे
सकाळपासून दोघं जण, तिघ जण, चौघ जण नुसती कामं करतात.
झोपा काढतायत बिचारे.
आणि हे pineapple
बघ ना बघ ना.
ए धुवो चांगले.
आणि आपल्या
ऑइल नाही टाकलं.
टाकलं.
देव अजून बटा तेल
बरोबर.
नाही टाकलेलं, पण आता त्याने पाकिट फोडलं ना.
तो आता घाबरलाय. दहशत.
बघ त्याला.
काय हे?
ते असं कालवा कालवी
हाच जेवण करतो. जेवण हाच करतो घरी, हे करतच नाही.
काय कालवत्या.
हा म्हणजे बिर्याणी टाईप मध्ये काय
अरे जाऊन दे.
काय खाल्लं?
अरे प- सगळं म- म- हे- ए परत खराब करू नको सगळी.
तेरे लेवल से बहुत कम है.
हं?
घे ना सगळं आता इकडे.
सगळी लहान पोरं शी कशी.
अरे मसाला सगळा लागेल ना त्याला.
हे आधी आधी मध्ये मध्ये कधी कधी
मसाला, हा, करेक्ट करेक्ट करेक्ट.
आता बरोबर ना आता.
आधी मध्ये कधी कधी.
अहो पण मग ते एका पनीरच सगळं घेईल. मग यांच्यावर टाकलेलं ते कालवतील, त्यांच्यावर टाकलेलं ते कालवतील, मग त्यांना कसं मिळेल?
मग हे बाकीचे नाराज तसेच राहतील रुखे सुखे.
हो, पण तो त्याला मसाला त- टाळायला लागेल ना.
टॉस कर ना.
टॉस होणार आहे का? टॉस होणार आहे का?
होईल ना, का नाही होणार?
आता टॉस करायची वेळ आली आहे.
वहिनी कसं टॉस होईल?
बस बस बस. हा हा.
असे गॅप बोलतो, एक इथे एक इथे.
वगैरे टाकावं लागेल कालवत जातो.
आता ते काढतोय का ते आईसारखं?
तीन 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 सांगितलं नाही नाही एक तीन ना बरोबर.
चार चार ठेवा बाळा. हा चार चार, अजून एक लावा.
एकदम खाली टच नको.
ही फार.
परफेक्ट आहे का बघ. दोघेच चांगले.
आणि कपड्यांवर पडली. हे काय आहे?
अरे एक उठलं, एक उठलं.
व्हेरी गुड व्हेरी गुड.
तर अशा प्रकारे आपली स्टार्टर क्यूब पेटलेली आहे
चलो
चला गणपती बाप्पा.
आणि स्टार्टर क्यूब फक्त विजायला नको म्हणून चाललोय.
चला गणपती बाप्पा.
अरे गणपती बाप्पा मोरया.
चल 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 चल.
हिचं तर काय तरी चलते मग काय ही बघ काय
आपल्याला खावा आधी.
नाही पेटली, नाही पेटली.
माचीस घे माचीस.
चला.
अरे पण ते कोळसे पेटवायला लागते ना.
काहीतरी वेगळं आहे रे.
नाही बरोबर आहे, मी सांगतो.
कोळसा नाही तो.
एवढा पटकन नाही भेटणार आहे.
कोळसा लगेच भेटतो, तुला माहिती नसेल तर. हो हो आम्ही भेटतो ना.
कोळसा पेटायला वेळ जातो
वेळ तेच.
नाही नाही लगेच पेटतो.
अरे, खूप वेळ जातो.
तू माचीस टाकली तरी कोळसे पेटतात.
नो नो बाबा, नो रे बाबा.
देवाच्या इथे ना माची सती घेऊन नाही बाई, इथे पण इथे मी आली मी आली.
तर इथे आपण कोळसा घेतलाय आणि आता याला नेतोय आपल्या मोठ्या कोळशांकडे.
मोठ्या कोळसांकडे आमचं बार्बिक्यू.
आता इथे एका सेकंदात पेटणार आता कोळसे.
हो हे कापूर आहे रे म्हणजे.
कोळसा लगेच भेटतो, मी बोलतो ना.
पण मंडीला परत
बाळा कापूर आहे तो.
थोडं थोडंसं बस.
कापूर आहे.
इथे
अरे पण नंतर कसं भेटणार मग?
ही चपला जा.
हवा मारू.
इथे कोळसा पेटतोय.
बस झालं, बस झालं. मंडप स्थापना.
इथे काय चाललंय बघा.
मंडप स्थापना, मंडप स्थापना.
पण पण कोणाला लग्न कोणाचं लावायचं ते सांगा आता.
करा
ही नवरी तयार आहे इकडे.
करा. बंड्याचं लग्न परत सावधला.
बंड्याचा खुश मन में लड्डू फुटा. वहिनी तुला ऑर्डर फिक्स आहे मांडव बांधायच्या.
अडकलेली.
ही यांची कामं, हे कसे कामगार ठेवलेत तुम्ही? नाही नाही, तुम्ही कामगार कसे ठेवलेत ताई?
हा नाही, बरोबर आहे.
म्हणजे वरून वरून घे.
गेलं इकडं.
हे कुठे जेवायला बसल्यात ग बावल्या दोघी?
बार्बिक्यूचा कोळसा तापलेला आहे.
कुकर मार रे, हे मार, हवा मार.
आणि आता हवा मारायची.
एक झाला तर भारभर ठेवून द्या.
आम्ही ब्लॉग मध्ये येणार दादा.
तू नाही येणार, तुला घेतलं.
ये लवकर.
तू ब्लॉग मध्ये का माझी
आता पेटतच नाही, कोळसाच नाही पेटत आहे. ये लवकर. ये लवकर, ये लवकर, लवकर.
तुझ्याशिवाय काय होणार नाही आमचं. ये.
ओ पाटील बाई.
अरे थांबा रे.
पाटील बाई, ब्लॉगर बाई.
ते हे फ्लॉप केला कोणी कोळसा?
फ्लॉप केला नाही, आम्हाला जमलं नाही बस, म्हणून फ्लॉप. जमलं नाही तर फ्लॉप.
आता योगेश आलाय तर आपलं काम होणार.
होणार.
गेल्या वेळेस पण असंच झालेलं, दोन तास मॅगी नंतर जेव्हा योगेश आला
हा, येस.
पाच मिनिटात मॅगी बनली आमची.
तर आता
अभी कुछ अभी कुछ वर्किंग होने वाला है.
से आदमी बुलाया है हम लोगों ने. ये डालने का है बाबू.
सगळी मेहनत मी केली आहे जाम मला.
काहीही काही
दिसत नाही, ऑफ कॅमेरा दिसत नाही फक्त.
कोळसे पेटले ना, पण त्याची आगच लागत नाहीये. टाक टाक ना, काही टाक ना.
हिने लगेच बघ बघ, लगेच लगेच पेपर घेतला, जसं की स्वतः स्वतःनी केलं. बघ बघ बघ.
आग पेटलेली आहे, कोळसा फेल नाही, कोळसा आपल्याला पेटवला नाही, पेटवता नाही आला.
कोळसा कमी टाकला गेला, तो अजून टाकायला हवा.
चला घ्या, लावा.
अब भी मजा आएगा ना बीडू.
पण हे जा- मग जास्त लागायला पाहिजे. प्लेट वरती जायला पाहिजे, नाही डायरेक्ट आगीने करते तो.
नाही नाही.
ये तू खा.
कसं? हम्म.
झालंय पण ते तोंडात नाही घेत, खाऊ होत नाही.
हा. याई काय चाललंय? यश काय माहिती कधीपासून इथेच आहे.
नाही, यश बाहेर कुठे गेलेला नाही.
पण यांचं चाललंय काय कधीपासून? दोन तास झालं.
दोन तास झाले तर ते काय नुसते ते अन्न काय करते बघ विवेकानंद.
<laughs>
नंतर बघून मला कसं तरी झाले, खायची इच्छा नाही झाली.
इतना भी सच नहीं बोलना था.
क्या बोलले का फिर?
काय बघू ते, काय खायची इच्छा नाही झाली आहे. ए तुझं असं बघून आईची खायची इच्छा.
हो पाठवेन पाठवेन दोन वाजता पाठवेन.
आमचे pineapple roast नाही
जिजाला हा हा बोलतो जिजाला, हा बोलतो जिजाला पाठव.
रोस्ट झालेत ते टोस्ट.
खाने का है ना?
तू बस ग, आणते तुला काय आणू?
एक चम्मच लेके आ. काटे काटे काटा होगा.
आता काट्याचा चम्मच कुठून आणू मी? हा.
मोटू आतू खाऊ घातला मोटू आतू.
हम्म.
मोठी आत्या.
pineapple toast की pineapple roast?
जाम तिखट झालंय.
तिखट झालाय.
हो.
जेवली तू? काय खाल्लं?
दोन चपाती.
थोडासा भातू खा ना. तू जेवतो ना बाबू?
फेकते, फेक फेक फेक, इथूनच फेक.
तिला
कसं फेकलं, कसं फेकलं?
बाकी भात तर मग मला नाही तर मला आणून दे, हा? हा, अंजू?
सावकाश सावकाश, पडशील पडशील.
हिरा तुला देऊ?
तिखट आहे अंशू.
स्पायसी पण ज्युसी आहे.
नाही खाल्लं जाम खाल्लं.
पनीर पनीर काढलं त्यांनी. हा.
मला कशाला तो? हा?
तुला आवडतं.
हा, हा, हा.
हा? ही नाटकी जास्त.
जरा पनीर.
ते आई खाल्लं का तू?
मला सांगते मी जेवून आली. चपाती पाव खाल्लाय.
स्पायसी होता पण एकदम जबरदस्त होता. थोडा पण नाही खाल्ला पनीर.
पनीर खाल्ला एक तुकडा.
pineapple.
पनीर ना, पनीर नाही बाबा खाणार.
किती ती हाऊस.
तर अशा प्रकारे आपली पनीर बार्बिक्यू तयार झालेली आहे. आता तुमचे दोन शब्द काय आहेत पनीर
ए, इकडे इकडे.
सोमेश्वरी.
हे घे ना एक पनीर. नको? हे घे. तुला बाऊल घ्यायचं होतं ना, एक एक खाल्लंय. देऊ?
काय रे?
दाखव म्हणजे.
मला सगळं खातो, खूप सुंदर लागतो चालेल.
हे आमची नवीन इव्हेंट केलंय आम्ही.
यूज करतात ना काही काही.
काय आहे, चवळीच्या शेंगा.
चवळीच्या शेंगा आहे, मिरच्या नाही आहेत.
लॉल. ठेव ठेव.
मध्ये आमच्या असे जाडे जाडे कडक कडक लिंबाचं लोणचं कसं मिळतं?
लिंबू मिरची.
ओके.
पिवळे लिंब.
दिस इज फरसबी मिरची.
हात पण निघतील, हे पण घ्या. मिनिटात ते हलवा. ह्याला अर्धा तास तरी द्या, है ना?
మారిపోవే ఈ క్షణం స్వయం వరం.
Two hours later.
अरे जरा गार करा ती मॅगी, एवढी गरम गरम नको.
करू, बंद करू का? बंद करू का? रस थोडा थोडा लागतो ना.
मम्मी, हे सगळं टाकणार मॅगीमध्ये?
नाही नाही, झालं.
ते बाउल घेऊन जा हिरा हिरा.
चला, बसा खाली, बसा बसा. थोडेसे वरती चमच्याला लाग हलवू नका तुम्हाला. हलवायला गेलो चिव चिवट होती.
गरमागरम मॅगी लो. अण्णा घे.
इरा काय खाते बच्चू?
सकाळी का नाही आली तू?
इरा काय खाते?
बस, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
आता आली दावत.
ते मला हा.
काय मग फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आमचा बार्बिक्यूवाला व्लॉग? पण जत्रा आमची संपलेली नाही, कारण आम्ही निघालो होतो संध्याकाळी जत्रा फिरण्यासाठी. तर स्टे ट्यून, भेटूया लवकरच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.